नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, खानदेश दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सावदा नगर परिषद, नगरपालिका, सर्व जिल्ह्यातील नगर परिषद यांच्या निवडणुका फार जोमाने चालू झालेल्या आहे. प्रचार फेऱ्यांना खूप मोठा वेग आलेला आहे आणि अशातच आपल्यासोबत सावदा नगरीच्या उपनगराध्यक्षा माननीय श्री नंदाताई लोखंडे आपल्यासोबत उपलब्ध आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवत आहात?
मी सावदा येथील वार्ड क्रमांक 8मध्ये निवडणूक लढवीत आहे.
तुमचे कोणते विजन घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहात?
मी माझं व्हिजन म्हणजे मी 20-25 वर्षापासून या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये काम करत आहे.
बरोबर
तर राजकारणाच्या क्षेत्राच्या माध्यमातून मी गोरगरीब जनतेचे नियमितप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न करत असते.
बरोबर
आणि जनतेला माहीत आहे की नंदाबाई किती वर्षापासून काम करते, कुठले प्रश्न सोडवते, काय करते. महिलांवर अन्याय झाला तर तिथं मी धावून लगेच काम करते. मग गावातला गटारीचा प्रश्न असो किंवा रस्त्यांचा प्रश्न असो, पथदिव्यांचा प्रश्न असो किंवा आरोग्याचा प्रश्न असो, तर तिथे जाऊन मी तात्काळ प्रश्न सोडवण्याचं काम करत असते.
बरोबर बरोबर.
ना की मी 20 वर्षापासून, 20-25 वर्ष झाले भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असते.
अच्छा. बरोबर
आणि आता आमचे भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे सावदा येथे.
बरोबर बरोबर बरोबर. निवडणूक कालावधीमध्ये समजा निवडून आल्यानंतर आपण 6 महिन्यात किमान समजा लवकरात लवकर निवडून आल्यानंतर तुम्ही 6 महिन्यात समजा काय कामं पूर्ण करणार किंवा कसं काम करणार?
नव्याने शहरामध्ये बांधलेले आपल्या ग्रामीण रुग्णालय, तर त्याच्यामध्ये जी कमतरता आहे, कमतरता म्हणजे तिथं कर्मचारी कमी असतील किंवा डॉक्टरांची कमी असतील, तर तिथे म्हणजे जे काही आरोग्यासाठी लागणारे साहित्य, गोळ्या, ज्या काही असतील सुविधा, औषधी वगैरे ते असतील, तर ते पूर्ण करण्याचे काम आपल्या जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन, तसेच केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे व आपल्या मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ पाटील असतील, तर यांच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करू.
ज्या काही सुविधा आहे.
आमचेवाले सर्व भारतीय शिवसेना युतीचे उमेदवार ते पाठपुरावा करून सर्व शहराच्या विकास कामांना म्हणजे गती देण्याचे काम आम्ही करणार आहेत.
प्रभागातील जनतेला आपण काय आवाहन करणार मॅडम?
क्रमांक 8 मधल्या सर्व तमाम जनतेला आवाहन करते की मी सर्व भारतीय शिवसेना भाजप युतीचे उमेदवार असतील, ज्या ज्या ठिकाणी असतील आमचे उमेदवार, त्या सर्वांना जनतेने निवडून द्यावे अशी मी आग्रहाची विनंती करते व आमचे भारतीय शिवसेना युतीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आल्यावर आमची सत्ता त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर आम्ही सर्व सावदावासियांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे आग्रहाची विनंती करते सर्व सावद्यावासियांना. जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
मॅडम, महिलांचं राज्य जवळपास 50% आहेच आहे, तर त्या संदर्भात आपण काय बोलाल?
महिलांचं राज्य आहे आता हे सगळी दूर सर्वांना माहीतच आहे. 50% आरक्षण असल्यामुळे महिलांचं राज्य आलेलं आहे. आणि देवाभाऊंनी व राज्यामध्ये जे आपली लाडकी बहीण योजना आणलेली आहे, तर या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना जो फायदा होतो आहे 1500 रुपयाचा, त्याच्या माध्यमातून सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी कमळच फुलणार आहे आणि भाजप शिवसेना युतीचे उमेदवार हे जास्तीत जास्त निवडून कसे येतील याच्यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून शिष्यवृत्ती असेल तर महिला आपल्या कामगार लोकांच्या मुलांना समजा त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळते आहे. परत त्या ठिकाणी भांड्यांचं राज्यातून आता जे भांडे वाटप झाले तर ते राज्याच्या माध्यमातूनच झाले.
वितरण होत आहे.
आणि ही जी वाहती गंगा आहे समजा योजनाची, तर या योजना कोणी आणल्या हे चांगल्या प्रकारे मतदारांना माहिती आहे. आणि लाडकी बहीण योजनेमुळे आमच्या मतदारसंघामध्ये आमचे तर हे रस्त्याचे कामं, पथदिव्यांचे कामं, गटारींचे कामं असतील, आरोग्याचे कामं असतील, हे तर आम्ही देणारच आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. परंतु लोकांना माहिती आहे की केंद्रामध्ये कमळ आहे, राज्यामध्ये कमळ आहे, तर सावदा शहरामध्ये का कमळ फुलू नये म्हणून असा नारा आमचा या ठिकाणी असणार आहे. शिवसेना भाजपच्या वतीने मी प्रभाग क्रमांक 8 अ मधून उमेदवारी माझी आहे, तर मला माझ्या वार्डामध्ये प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे असं माझं आशा असेल आणि ही आग्रहाची नम्र विनंतीसुद्धा असेल. माझ्या वार्डातील सर्व तमाम जनतेला सांगण्यात येत आहे की मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा, कारण मी गोरगरीब जनतेच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. मग ते रेशन कार्डांचे काम असेल किंवा विधवा परित्यक्त्यांचे काम असेल किंवा पगारांचे काम असतील, गोरगरीब जनतेच्या पाठीशी मी सदैव तत्पर उभी राहणार अशी आशा बाळगते आणि सदैव तुमच्या पाठीशी उभी राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.